नमस्कार, आपल्या सर्वांचे पंचनामा न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे. पाटण तालुक्यातील मरड येथील मिसाळवाडी या ठिकाणी दळणवळणाचा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र नामदार शंभूराज देसाई यांच्या प्रयत्नातून मरड येथील मिसाळवाडी या ठिकाणी डोंगर पोखरून 5 ते 6 घरांसाठी रस्ता मंजूर करून तेथील ग्रामस्थांचे प्रश्न सोडवले आहेत. चला तर मग आपण पाहूया पंचनामा न्यूजच्या माध्यमातून. डोंगरी आणि दुर्गम अशी निसर्ग सौंदर्याची ओळख असणाऱ्या पाटण तालुक्यातील मरड मिसाळवाडीला एका विशिष्ट टप्प्यावर नेण्यासाठी मान्य नामदार शंभूराज देसाई साहेब यांच्या माध्यमातून शासनाकडून एक ना अनेक योजना या गावासाठी राबवून दुर्गम आणि विकासात्मक मागासलेल्या मरड मिसाळवाडीला अक्षरशः नंदनवन करण्याचा प्रयत्न चालू आहे. देश स्वतंत्र होऊन सुद्धा या गावाला दळणवळणाचा मोठा प्रश्न निर्माण होत होता. एखादी व्यक्ती आजारी पडली तर त्या व्यक्तीला डालीतून 4.5 ते 5 किलोमीटर अंतरावर मरड येथे येईपर्यंत पायपीट व तिथून पाटणला घेऊन यावे लागत होते. त्यांचे जीवन हे अगदी मृत्यूशी झुंज देत एक ना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते. मात्र नामदार शंभूराज देसाई साहेबांच्या प्रयत्नातून आज त्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता संजय शिंदे व शाखा अभियंता AM Jadhav साहेब यांनी मंजूर झालेल्या कामावर जातीने लक्ष देऊन संबंधित कॉन्ट्रॅक्टर अमोल चव्हाण यांच्याकडून ते काम पूर्ण करून घेतले. नामदार शंभूराज देसाई साहेब व संबंधित बांधकाम विभागाचे अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर अमोल चव्हाण यांचे गावकऱ्यांनी केलेले या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले.
पायवाट होती आमच्या संबेतनं जाता येताना पायवाट होते, आम्हाला चालता येत नव्हतं. माणूस जर आमचा आजारी पडलं तर आम्हाला डालग्याशिवाय काय पर्याय नव्हता न्यायचा. आजारी पडलं काय झालं तर आम्हाला काय डालग्याशिवाय पर्याय नव्हता जाण्या येण्याचा. साहेब शिंदे साहेब दोन दोन दिवसांनी तीन तीन दिवसाकडे चकरा मारायचे. परत ठेकेदार साहेब आमचे कायमचे इकडं आमच्या इकडं असायचे आणि त्यांचे ह्यानं हे कामं झाले आमची आणि त्यांच्यासाठी आमचा आभार मानतो आम्ही. जाधव साहेब, शिंदे साहेब आणि शंभूराज देसाईंनी लक्ष टाकलं म्हणून हे कामं झाले आमची. इथून बी आमचं लक्ष टाकावं त्यांनी अशी आमची इच्छा आहे.
मागं काय सोय नव्हती, दळण वळण आम्ही डोक्यावर न्यायचो. माणूस आजारी पडलं तरी डालग्यात घालून न्यायचो. आता या साहेबांना आमचा चांगला रस्ता बिस्ता करून उपयोग केला. आता चांगली झाली की आता गाड्या बिड्या येतात आहे. आता गावाची सोय झाली, कच्चा रस्ता पण सोय झाली, त्याच्यामुळं होईल पक्का का होता होता.
रुक्मिणी श्रीरंग मिसाळ.
अहो, आम्ही ह्या गावात राहतोय म्हणजे आमचं जीवन लय बेकार आहे, लय होतं बेकार पहिलं. आणि या साहेबांनी आमची सहकार्य केलं, चांगलं झालं, रस्ता केला, त्यात आम्ही लय समाधानी आहे. आणि या साहेबांनी इथून पुढं पण हे मोऱ्या बांधून डांबरीकरण करून आम्हाची सुविधा करावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि एवढी आमची छोटी वस्ती असल्यामुळं आमच्याकडं कोण बघितलं नव्हतं, पण शंभूराजे देसाईने आमच्यासाठी लय भारी काम केलं. आम्ही लय खुश आहे. असंच करावं, आमच्या पोराबाळांचा तरी विकास व्हावा. आमचं झालं गेलं, आमचं डोपरं फुटली दगडाने, आमची रुचकी फुटली, पडलो आम्ही, आम्हाला दवाखान्याची सोय नाही, कशाची सोय नाही. आमच्या इथं लई गैरसोय होती, पण साहेबांनी लक्ष टाकलं, इथपर्यंत आमच्या गाड्या या लागल्या तर आम्हाला लय बरं वाटलं. आणि इथचं पुढचं पण साहेबांनी काम मन घालून एवढं करायला पाहिजे, एवढी आमची चांगली अगदी अपेक्षा आहे अशी.
अपेक्षा आहे.
आमच्या मुलाबाळांचं तरी त्यांनी हे करावं, समाधान करावं. आमचं आता काय आहे, ही लहान लहान मुलं ही शाळेत जाते ते काय त्यांची हालत लय त्यांची हालत आहे पाऊस.
पावसाळ्यात ह्यात
आम्ही शाळेत सकाळी लवकर उठावं लागतं, कारण का अर्धी शाळा आहे. आपला 11 वाजता शाळेत सुट्टी होती तेव्हा ऊन खूप होतं, त्या उन्हातून खाली यायला लागतं. जेव्हा रस्ता नव्हता त्यावेळेस आमची बिकट परिस्थिती होती. त्यानंतर आम्ही वाटेनं या सरळ वर जायचो. परत ते तिथून खाली येताना जंगलातून खूप आम्हाला भीती वाटायची.
जंगलात आम्हाला भीती वाटायची. वाघ असेल भीती वाटायची.
वाघ अस्वल सकाळचे असतात, गहू.
आता.